नमस्कार, मी दीपिका, Dipikas Recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज बनवूयात झटपट होणारे शेंगदाण्याचे लाडू. त्यासाठी इथे मी कढई गरम करून घेतली आहे व त्यामध्ये 2 कप शेंगदाणे घालून घेते. आता शेंगदाणे मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम मोठी करायची नाही आहे. तसं केलं तर शेंगदाणे फक्त वरून भाजतात, आतमध्येपर्यंत भाजल्या जात नाहीत. मंद गॅसवर जर आपण शेंगदाणे भाजले तर शेंगदाणे एकदम आतमध्ये खरपूस छान भाजले जातात. इथे मी शेंगदाणे भाजून घेतले आहेत. आता थोडे थंड करून घेते. ज्या कपाने शेंगदाणे घेतले त्याच कपाने तेवढ्याच प्रमाणात गूळ घेतला आहे. 2 कप शेंगदाण्यासाठी मी 2 कप गूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जेवढे शेंगदाणे तेवढाच गूळ हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता अर्धे शेंगदाणे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते व आता थोडं फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं फिरवून घेतलं आहे मी. आता यामध्ये अर्धा गूळ घालून घेते. शेंगदाणे मी साल न काढता वापरले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साल काढून घेतले तरीही चालेल. आता पुन्हा फिरवून घेते. खूप जास्त पावडर करायची नाही आहे. शेंगदाणे लाडू खाताना शेंगदाणे दाताखाली थोडे आले पाहिजेत. तसा लाडू असेल तर खायला खूप छान वाटतो. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. आता जे राहिलेले शेंगदाणे व गूळ आहे ते याचप्रमाणे मी आता बारीक करून घेते. सर्व मी बारीक करून घेतलं आहे. आता याचे आपण लाडू वळायला घ्यायचे आहेत. तुपाची किंवा कसलीही गरज भासत नाही. आपण असेच याच मिश्रणाचे व्यवस्थित लाडू बांधू शकतो. जर तुम्हाला वाटत असेल की मिश्रण कोरडं आहे तर थोडंसं तूप घालून लाडू बांधले तरी चालतील. मी फक्त गूळ शेंगदाण्याचेच लाडू बनवले आहेत. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा वेलची पावडर तुमच्या आवडीनुसार सुकामेवा घालू शकता. इथे तुम्ही बघू शकता छान असा लाडू वळून आपला तयार आहे, अजिबात तूप किंवा काहीही न लावता. याचप्रमाणे मी आता सर्व लाडू वळून घेते. तुम्ही याप्रमाणे करून पाहावं, कसे झाले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.